प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओला तुम्ही खूप चांगला मला रिस्पॉन्स दिला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. खूप सारे मित्र, नातेवाईक सगळ्यांनीच चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल तुमचे खूप तुमचा खूप खूप thank you म्हणतो. ठीक आहे, तर गेल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण जसं बघितलं आहे की आम्ही गेलो होतो शिवनेरीला जुन्नर दुर्गोत्सव यांच्या थ्रू, तर त्यांचाच उपक्रम पुढे कंटिन्यू आहे सात सात संडेंसाठी. ठीक आहे, तर आपण आज दोन हजार सव्वीसचा दुसरा रविवार आहे आणि आज आपण जवळपास पोचलो आहे सिंदोळा गडाच्या पायथ्याशी. जुन्नरमधील सात किल्ले ते करणार आहेत. तर ॲक्च्युली आज दोन नंबरचा किल्ला आपल्या फक्त पुण्याच्या लोकांसाठी आहे, तो म्हणजे सिंदोळा. तर हा जो सिंदोळा किल्ला आहे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो थोडासा, हा असा काहीसा दिसतोय. येस, तर हा जो सिंदोळा किल्ला आहे ॲक्च्युली हा जास्त असा प्रसिद्ध असा नाही आहे, कारण हा थोडासा दुर्लक्षित केला गेलेला आहे सगळ्यांकडूनच ॲक्च्युली. तर कसे हा जो किल्ला आहे ह्याची माहिती तुम्हाला पुढे आपली जे ट्रेकर्स आहेत, जे आपले संस्थेचे लोक आहेत, ज्यांना इतिहासातलं बरंचसं नॉलेज आहे, ते तो आपल्याला देणारच आहेत. पण जसं काही थोडंफार मला माहिती आहे त्याच्याप्रमाणे हा जो किल्ला आहे तो इथं जे मोठे प्रमुख किल्ले होते शिवनेरी, पुन्हा अजून बरेचसे, तर त्या किल्ल्यांच्या वाटा इथून जायच्या. तर त्यावेळेस समथिंग बाजार व्यापारासाठी ज्या वाटा असायच्या त्या इथून असायच्या. तर त्या त्या व्यापाराच्या वाटांवर असं लक्ष ठेवण्यासाठी किंवा निगराणीसाठी हा एक किल्ला बांधला गेला होता तेव्हा, असं मला माहिती आहे. इन डिटेल आपल्याला नंतर आपले जे गाईड्स आहेत ते नक्कीच सांगतील. तर ठीक आहे, ह्या व्हिडिओला पण गेल्या व्हिडिओसारखाच सपोर्ट करा, आवडला तर नक्की कमेंट करा, काही सजेशन असतील तर नक्की सांगा. चला बघ किल्ला बघू.
आता आपल्याला माहिती आहे आपला किल्ला तिकडे आहे, पण बरेच पायवाटा असतात,
बरोबर, येस
मग आपल्याला कोणत्या योग्य वाटेने जायचं आहे त्यासाठी ही मार्किंग आम्ही करून घेतो आहे.
येस येस, असे रेड रिबन आहे.
येस,
वाव, पण हे आपल्यासाठी नसेल ना रेड रिबन?
नाही आपल्यासाठीच आहे, जे आपण किंवा आपल्यानंतर यापुढे गडकिल्ल्यांवरती येतील.
आपण मालवणी बोलला तरी चालेल.
अरे <laughs> बोलूया मरे, हक्कान बोलूया.
हां आपण हां
झाडोबा इथेच केलं ना?
हो येस,
काय गेलं, कुठे गेलं?
झाडोबाची मोहीम आम्ही वरती राबवली.
अच्छा.
सुरुवात आपल्याकडून झाली.
झाडो, येस झाडोबा बघितलेलं मी तुझा स्टेटस.
हम्म.
विषय कसो हा, आता आपल्याकडे कोकणात भरपूर पाऊस असता, हाय पुण्यात पण बऱ्यापैकी असता, पण काही प्रदेश असो हा थंय दोन तीन महिन्यात पाऊस लागतो.
हम्म. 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 बरोबर.
मग मे महिन्यापासून जुलैपर्यंत किंवा मार्च एप्रिलपासून जुलैपर्यंत झाडांका असा पाणी गावना नाही.
येस. हम्म.
तर कन्सेप्ट अशी हा, तुम्ही रोज येता जाता शाळेत, घरी, कॉलेजला, वाटेतलं एक झाडाची जबाबदारी तुम्ही घ्यायची.
येस येस बरोबर. प्रत्येकाने एक एक जरी घेतली.
त्याका त्याका दररोज पाणी घाला, दोन दिवसांनी पाणी घाला, चार दिवसांनी पाणी घाला, तुमच्या सोयी सवडीनुसार.
हम्म.
तर ते झाडं मग मोहिमेअंतर्गत आम्ही राबवतो.
ओके ओके.
तर मागच्या वर्षी सिंदोळा किल्ल्यावरती एक वीस पंचवीस झाडं लावची ठरवली. आता परिस्थिती त्यांची एवढी ठीक नाही हा, कारण का लहान झाडं असत आणि परत गाई गुरं जनावरं बी असतात.
लावली आपण. हम्म, पण असत. येस, बरोबर. चांगलं, चांगली कन्सेप्ट आहे.
तरी आम्ही त्यांना कुंपण बी केला. हम्म.
त्यानंतर कधी येईल लगे गडावर?
हो हो, या गडावर आम्ही या वर्षी चार पाच मोहिमा घेतलो साफसफाईच्या, झाडोबाच्या.
अरे वा, खतरनाक.
आता वरती आपण मेन दरवाजापाशी जातलो ना, वर्षभरापूर्वी ते पाय वाटा काहीच नव्हता.
हम्म. हम्म.
<laughs> होय.
सर्वांना नमस्कार आणि जय शिवराय.
जय शिवराय.
अ, जुन्नर दुर्गोत्सवचा हा आपल्या ग्रुपचा सेकंड फोर्ट म्हणजे सिंदोळा.
नाही पुढे मातीचं.
माझ्या मागे आपल्याला अ, एक फ्लॅग दिसत असेल ऑरेंज कलरचा, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. अ, तर सगळ्यांनी अ, एकदम सावकाश निघायचं आहे इकडनं.
व्हिडिओ घ्या.
अ, कोणताही अ, छोटे छोटे रस्ते आहेत तर ओव्हरटेक करायचा कोणाला प्रयत्न करू नका, हळूहळू जा. अ, सिंदोळाबद्दल सांगायचं झालं तर हा जो किल्ला आहे हा जुन्नरमधला सगळ्यात कमी व्हिजिटेड किल्ला आहे. कारण अ, जर तुम्ही याचं लोकेशन पाहिलं, वर जाऊन व्ह्यू जरी पाहिला तर हा वॉच टॉवर म्हणून वापरला गेलेला फोर्ट असू शकतो, म्हणून इथे जास्त वास्तू वगैरे अ, आढळ आढळण्यात येत नाही, त्याच्यामुळे जास्त लोक इथे येत नाही, म्हणजे येत नसावे. अ, अर्थात आपण असं नाही किंवा हो असं सांगू शकत नाही, म्हणून अ, नसावे.
तर अ, जुन- जुन्नर दुर्गोत्सवच्या फर्स्ट इयरपासनं आपण इकडे फर्स्ट इयरला पस्तीस जण, सेकंड इयरला सेवन्टी फाईव्ह लोक, थर्ड इयरला अराउंड दोनशे लोक आणि यावर्षी तिन्ही ग्रुपचे मिळून आपण अराउंड तीनशे लोक वरती जाणार आहोत. म्हणून तर अ, म्हणून अ, जो हा किल्ला आहे, सह्याद्रीमधलं किंवा हिस्ट्रीमधलं कोणतीही जी वास्तू असते ती आपल्याला काही ना काही सांगत असते, काही ना काही आपल्याला शिकवत असते. तर त्याच्यात आपल्याला फक्त एवढं राहायला लागतं की आपल्याला तिच्याकडे लक्ष द्यायचं.
काय दिसतंय का? ओके, शेजारी पण पहा, शेजारी पण पहा.
आपण जिथं उभे आहोत त्या ठिकाणी लक्ष निरीक्षण करा.
पाणी मुरण्यासाठी इथे हे केलंय.
येस.
काय आता पहा, तुमच्या आसपास जो परिसर आहे, ओके, तर तिथे आपण पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण केलं. त्याच्यामध्ये आपण करंजा, नीम, कडंबा आणि अर्जुन अशी चार वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली. आता ही चार झाडं का? कारण ह्या झा ही चार झाडं अशी किंवा काही वनस्पती अशा असतात की ज्यांना पाणी खूप कमी लागतं वाढण्यासाठी, तर त्यापैकी ह्या चार आहेत. तुम्ही आसपास पाहू शकता. वृक्षारोपण पण केलं, त्याच्या साईडला खड्डा पण घेतलेला की जेव्हा जेव्हा पावसाळा येईल तर पाणी त्याचं साठेल आणि जी ग्राउंड वॉटर लेवल येईल त्याची, तर ती झाडाला पाणी पोहोचेल. ओके.
खतरनाक, एकदम थ्रिल.
हे जे झाड आहे हे आहे रामेठाचं. जुन्या काळी याचे याची काडी यूज केली जायची. सपोज जर कोणाला दातात इन्फेक्शन वगैरे असेल किंवा ते क्युअर करायचं असेल किंवा दात काढायचं असेल तेव्हा याची काडी देऊन भूल दिली जायची आणि त्यानंतर तो दात काढला जायचा.
अच्छा, त्यानंतर मग ते काढलंच काढलं जायचं. नाव काय म्हटलं याचं?
एनेस्थेशिया, रामेठा किंवा ऑरमध्ये दातपडी, काडी, फूल, वॉटेवर, प्ला पाला वगैरे सगळंच.
ॲनेस्थेशिया रामेठा. ओके, याची काडी ना? छान छान छान. रायाजी दमला का? दमला? बसलाय, व्ह्यू बघतोय. हाय रायाजी, आपण लास्ट व्हिडिओमध्ये याला बघितलं होतं.
हे का?
काय रायाजी?
हाय, नमस्ते कर, नमस्ते, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर.
हाय तरी कर.
ते बघतात तुला सगळे टी व्हीमध्ये बघ.
हाय, जय शिवराय.
नमस्ते कर. जय शिवराय.
हा, यांना हाय वगैरे समजत नाही. जय शिवराय. चला,
चला चला.
आता ज्याला आपण बघितलं तो आहे रायाजी. आपण लास्ट व्हिडिओमध्ये त्याची एक क्लिप टाकली होती. साडेतीन वर्षाचा मुलगा पंचेचाळीसवर ट्रेक करतोय. पंचेचाळीसवा, खतरनाक आहे.
हो, डाव्या साईडच्या गावच्यावर पायनस आहे.
कसं आहे माहिती आहे, व्हिडिओपेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे काय?
जीव महत्वाचा आहे. भविष्यात मोठा ब्लॉगर होशील मग ड्रोननी शूट कर आपली.
अरे हां,
छान ब्लॉग बनवलेला तो.
आवडला ना? अरे धन्यवाद. त्यांचा फर्स्टच ट्रेक आहे का? त्यांना कुठे ते सोपं घेऊन गेलं पाहिजे थोडं.
शिवनेरीला जरा असं उंचावर गेलं ते पहिले हडसर वगैरे तिकडे फिरलो असतो ना.
हां चालेल, जातोय का पुढे? थांबा तुम्ही.
या डायरेक्ट वरती इकडे पाहिजे का? इथे पाहिजे. टँक करते बघ.
Okay, जमलं. Pipe करा, pipe. Okay sir. Hi guys, welcome to Sindola Fort.
Hi guys.
Tejas दादा कोण आहे? कंप्लेंट होणार आहे तुमची.
तुम्ही मीडिया व्यवस्थित हँडल नाही.
हो, तुम्ही फोन फोन यूज करताय.
बापरे, वर आले सगळे.
तुमची कंप्लेंट आहे आता.
इकडे घे रे, इकडे घे रे.
हे सगळे जमलेले ट्रेकर्स.
आता आपण सिंदोळाच्या वरती आलेलो आहोत, किल्ल्यावरती. आता आपण दरवाजात आहोत. ओके, किल्ल्याचा एकमेव आणि प्रमुख दरवाजा आहे. आता आपण आता आपण दरवाजात आहोत. दरवाजात जर आपण रचना पाहिली, जवळपास गोमुखी आहे. ओके, कारण गोमुखीची खोत सरांनी सांगितली किंवा बाकीच्यांनी पण सांगितली, गोमुखीची रचना गाई जेव्हा वासराला चाटत असते, ओके, त्या याच्यात असते. आणि इथे एक बुरुज दिलेला आहे. जेवढं त्यांना करता आलं त्यांनी तेवढा प्रयत्न केलाय. पण आता पहा, इथे तुम्हाला इकडे अशी लाईन दिसते की इथं वरच्या वर दिसते का?
हो.
किंवा आता तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहात, म्हणजे आता आपण जिथं बसलेलो आहे तर तिथे सगळी माती होती. ओके, म्हणजे दुर्ग
हे इथली माती जी होती ती तुम्ही काढली म्हणजे असं नाही म्हणत आहे तुम्ही काढली, पण ती टाकली कुठून, काय केलं?
इथं वरती, कारण संवर्धनाचा एक नियम असा असतो की जिथं तुम्ही काम करताय तर त्याचं सगळ्यात पहिले परवानगी पाहिजे तुम्हाला वन विभागाच्या, फॉरेस्टच्या किंवा इथलच्या ग्रामपंचायती वगैरे त्या घेऊनच काम करायचं असतं.
हम्म.
त्याच्यानंतर ही जी इथली माती आहे तर ती आपण इथं वरती टाकलेली, ज्यांनी कोणी काम केले, कारण वरती ते आपल्याला माती दिसते. ओके, आणि संवर्धनाचा सगळ्यात महत्त्वाचा नियम, तुम्ही जे काम करताय ती माती काढून एक तर कुठेतरी ठेवा, नाही तर चाळून चाळा आणि मग ती फेकून द्या.
तर मगाशी आपल्याला दादाने सांगितलं तसं हा जो किल्ला आहे हा बऱ्याच प्रकारे बरीच वर्ष दुर्लक्षित केलेला गेला होता. तर मगाशी दादाने सांगितले जवळपास ही जे सगळा एरिया आहे या पूर्ण एरियामध्ये जवळपास इथपर्यंत जवळपास म्हणजे माझ्या हाईटची सहा फूट जवळपास सहा फूट त्यात मातीत गेला होता एरिया. तर या लोकांनी जे आपलं जुन्नर दुर्गोत्सव आहे त्या टीमने येऊन इथे ही सगळी जी माती आहे इथून काढून वर टाकली आणि आपल्यासाठी जो इतिहास आहे बाकीच्या पण होत्या का?
फक्त जुन्नर दुर्गोत्सव नाही, बाकीचे पण काही मंडळी होती दुसऱ्या ट्रेकिंग, पण सहकार्य आहे.
ओके ओके, दुसऱ्या टीममधली, पण इनिशिएटिव्ह मेन जे आहे आपल्या टीमनेच घेतलं आहे. ओके, हां, येस.
येस, डेफिनेटली.
त्यामुळे आपल्याला हा आता इतिहास बघायला भेटतोय. खरं तर या व्हिडिओमधून तुम्हाला एकच आवाहन करेन नक्कीच, जी कोणी आपल्या जवळपास तालुक्यात कुठेही जी काही संवर्धन करणारी टीम असेल त्यामध्ये तुम्ही नक्कीच जॉईन करा, जेणेकरून आपल्या पुढची जी पिढी आहे त्या पुढच्या पिढीला हा आपला जो असा लुप्त होत चाललेला जो इतिहास आहे तो नक्कीच बघायला मिळेल. आणि हे खरंच आपण करणं गरजेचं आहे. आपण जर नाही केलं तर कदाचित आपल्या पुढच्या पिढीला हा इतिहास दिसणं थोडं मुश्किल होऊन जाईल.
सिंदोळ या दुर्गावरून आपल्याला निसर्गाचं वैभव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. समोर जो दिसतोय आपल्याला तो निमगिरी गड आहे.
ओके.
निमगिरी आणि हनुमंतगड असे जुळे गड किल्ले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. हा समोरचे जे झाडं दिसतात, हा निमगिरी हनुमंतगड.
ओके, हा वरचा, ओके.
इकडे पुढे आल्यानंतर हडसरगड दिसतोय आपल्याला.
हां,
हडसर पाहिल्यानंतर या डोंगराच्या मध्ये गणेश खिंड, हे दोन्ही व्ही दिसते.
ओके, हां,
ही गणेश खिंड आणि गणेश खिंडीच्या पलीकडे दुर्गश्री शिवनेरी.
शिवनेरी, ओके.
इकडे पुढे आल्यानंतर हे जे का मोठी डोंगर रांग दिसते हटकेश्वर, त्या ठिकाणी वरती महादेवाचं मंदिर आहे.
ओके.
आणि हे जलाशय दिसते तुम्हाला, हे पिंपळगाव जलाशय.
हे आपलं पिंपळगाव झालं, धरण म्हणतो आपण त्याला.
आणि इकडे हा धरण. आणि हा समोरचा जो का डोंगर दिसतो आपल्याला, जो सुळका आलेला, तो हे रांजणा बुरुज.
ओके.
रांजणा बुरुज झाल्यानंतर हा संपूर्णपणे हरिश्चंद्राचाच भाग, परंतु हरिश्चंद्रगड आपल्याला या ठिकाणी दिसतो.
पलीकडे जाईल, तिकडून दिसेल आपल्याला पलीकडे गेल्यावर.
इकडे हरिश्चंद्रगड, हा थोडं पुढे गेल्यानंतर हरिश्चंद्रगड, टोलारखिंड तिकडून पाहायला भेटते.
हो, ओके, हां, चालेल.
आणि त्याच्या इकडे पुढे आलो, हा जो का समोरचा डोंगर दिसतोय, देऊळ दिसतंय, हे देऊळ भैरोबाचं देऊळ आहे, उधळ्या डोंगर म्हणून याला ओळखलं जाते.
देवळवाला ना? हां. ओके,
आणि त्याच्याच पायथ्याशी आपल्याला माळशेज घाट आपल्याला पाहायला भेटतो.
ओके.
माळशेज घाट, माळशेज घाट,
आणि खरंच याच्या किल्ल्याच्या आपण जेव्हा टॉपवर येतो ना, तेव्हा आपल्याला समजतं हा टेहाळणी बुरुज म्हणून का का यूज केला गेला आहे.
टेळणी बुरुज या संपूर्ण याच्यावरती नियंत्रण केलं.
इथून हा पूर्ण एरिया आपण हा इथून बघू शकतो असे.
राहिले का? आता आपण पाण्याच्या टाकीपाशी आहोत. आता काय वाटतंय, टाक्या वगैरे आहेत, सात टाक्यांचा समूह आहे, सात आहे, एक दोन तीन चार, इकडे छोटीशी एक पाच आहे आणि इकडे सहा आणि सात. आता कोणत्याही किल्ल्यावर गेल्यावर आपल्याला पाण्याच्या टाक्या दिसतात किंवा कोणताही घाट वगैरे असो ना, एखादी घाट वाटा जसं की नाणेघाट आहे, तर तिथे पण आपली पाण्याच्या टाके वगैरे दिसतात.
श्री शंभो शिवजातस्य रुद्र गौरी वराजते यदंकस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरि. प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला जय हो. दरानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी तुल्य शोभतो. छावा छत्रपती संभाजी महाराज की।
देताना अशी डोळ्याकडे का देते? चौकशी कर जरा. ओके. टावरे पाटील कुठे? ओ टावरे पाटील, आईला मला लक्षच नाही राव. ओ ऐका ना, लय अडचण आटली, साईडला बसून घ्या बर का, दुसरा माणूस क्रॉस होईना असं.
काय हा लगेच. येस.
अरे हा हा नेणार आहे बाळा तुला तो. आहे तिला तिथं.
या गडावर ऐतिहासिक ऐतिहासिक संदर्भ विशेष मिळत नाहीयेत. फक्त एक संदर्भ प्रभाकर सांगितलायस, सोळाशे एकाहत्तर बहात्तरचा एकच संदर्भ या गडावर गडाच्या बाबतीत मिळतो, तो नावजी बलकवडे सरदारांचा, की ज्यांनी म्हणजे छत्रपती शिवराय आग्र्यावरून सुटून आल्यानंतर जी तीन वर्ष विश्रांती घेतली आहे, त्यावेळेसचे अनेक फारसी लेखकांचे उद्गार आहेत बरं का, हे इव्हन इतर सुद्धा पोर्तुगीजांकडे असलेले लेखक वगैरे ते त्यांचे उद्गार आहेत, म्हणजे ते एकेरी नावाने संबोधतायत, पण ते उद्गार आहेत की शिवाजी महाराज शांत असतानाच त्यांच्यापासून प्रचंड सावध असणं गरजेचं आहे. हे किती महाराजांविषयी अभ्यास अख्ख्या भारताने नाही, भारताच्या बाहेरून आलेल्या गनिमाने सुद्धा केलेला आहे. हे सगळ्यांचं धाबं दणाणलेलं होतं, पण त्या अवघे बारा तेरा किल्ल्यांचे मालक असलेले शिवराय आग्र्यावरून परत आलेत, आणि सोळाशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पर्यंत स्वराज्यात किती किल्ले आहेत? साडेतीनशे पेक्षा अधिक.
साडेतीनशे.
जगात एवढा पराक्रम इतक्या कमी कालावधीत करले केलेला कुणी पाहिलाय का? मग ती जी चळवळ महाराजांनी आरंभली ना एक एक किल्ला घेण्याची, ती साधारणतः सोळाशे सत्तर पासून सुरू झालेली दिसतीये. आणि सोळाशे सत्तर च्या दरम्यान सोळाशे एकाहत्तर बहात्तर मध्ये हा सिंदोळा किल्ला नावजी बलकवडेंनी तो स्वराज्यात आणलेला आहे. ही नोंद मात्र इतिहासात मिळते. या व्यतिरिक्त इतर वेगळी नोंद या गडावर मिळत नाही. आणि मुळात हा जास्त टेहळणीचा किल्ला म्हणूनच वापरला गेलेला आहे. टेहळणीच्या किल्ल्यांचं वैशिष्ट्य असतं की टेहळणीला राजमार्ग नसतो.
हम्म.
म्हणजे मुळातच त्याच्या जायच्या याच्या वाटा या थोडक्यात डिस्टर्ब केलेल्या असतात, कारण जेणेकरून कोणीही सहजपणे तिथं जाऊ नये.
जाऊ नये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!